हे बघा. परतून घेते त्याला. हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज मी काय <laughs> बनवते दाखवते तुम्हाला, चला बघू. तर इथे मी घेतले थोडीशी गवार, गवार घेतले, त्याला आता मी मोडून घेते भाजी बनवायसाठी. दाखवते तुम्हाला. हे बघू शकता, गवार घेतले मी आणि इथे एक थाट घेतलं आहे. तर मी त्या मोडून घेते गवार. बघा, तर इथे मी मोडून घेते. इथे सरस्वतीच्या पप्पा पण आले मदत करायसाठी, मोडून लागते तर मोडून घेतात आम्ही. बघू शकता, मी असे मोडून घेतले गवार, बघू शकता, असे मस्त असे. आणि ते हे त्याचे काढून घेतले मी ते आणि असे मोडून घेतले. तर आता कांदा, टमाटर जे लागते ते मी कापून घेते, नंतर दाखवते तुम्हाला. इथे मी कापून सर्व घेतले, बघू शकता, कांदा, मिरची, कोथिंबीर, टमाटर. भाजी बनवते आता. तर आता भाजी बनवते, दाखवते तुम्हाला. काय खाता? आणि त्याच्यामध्ये मी काहीतरी टाकणार आहे, मेन वस्तू. <laughs> तुम्हाला ते मी नंतर दाखवणार, भाजीमध्ये मी काय टाकणार ते. जे मी टाकणार त्याच्याने भाजीला जाम भारी टेस्ट येतो ना. बघा कसा. <laughs> तर आता मी बनवून घेते, दाखवते तुम्हाला. चला. इथे मी टोपसीमध्ये तेल वतून घेतले, बघू शकता. इथे मी टोपामध्ये तेल वतून घेतले थोडंसं, बघू शकता. गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मी कांदा टाकून देते. इथे हा कांदा घेतलाय, त्याच्यामध्ये मी टाकून देते. आणि पलटून घेते त्याला.
त्याच्यामध्ये मी थोडे कढीपत्त्याची पानं टाकून देते. ओके. कांदा असं झाले, लाल सारखं पडले, तर आता मी त्याच्यामध्ये अद्रक लसूण टाकून देते. साईडला कांदा करून ठेवते आणि अद्रक लसूणचं जे ठेचा बनवला ते मी टाकून घेते त्याच्यामध्ये. हे बघू शकता, असं मी टाकून घेते मस्त असे. तर आता मी त्याच्यामध्ये टमाटर टाकून घेते, मिरची टमाटर. हे बघा. परतून घेते त्याला. तर इथे मी हे गवार ठेवले, धुवून घेतले, ते मी त्याच्यामध्ये टाकून देते. आणि त्याला पलटून घेते. कोंबडे पण ओरडायला लागले. असे मी पलटून घेते त्याला. आणि मी आता त्याच्यामध्ये मसाले सोडून घेते, मसाला टाकून घेते. तर मी इथे हळदी आणि मीठ टाकून घेतले, पलटून घेते त्याला.
आणि आता त्याच्यामध्ये मी मसाले टाकून घेते. त्याच्यामध्ये मी गरम मसाले टाकून घेतले आणि थोडंसं पाणी पण ओतून घेतले ते मी. आणि हे जे खारा पाटा आहे ते मी त्याच्यामध्ये टाकून देणार, त्याच्याने चव भारी येते. तर मी धुवून घेते आणि त्याच्यामध्ये टाकून देते. जाम भारी लागतात खायला, चवीला पण मस्त. असे मी धुवून घेते आणि टाकून देते त्याच्यामध्ये थोडंसं. पलटून घेते. आणि त्याच्यावरती मी आता थाट ठेवते आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवून देते. आणि हे जे कोथिंबीर कापलेले ते पण मी टाकून देते त्याच्यामध्ये. आणि परतून घेते. ते झाकण ठेवते आणि दुसरं घेते ताट, लहान पडते. आणि त्याच्यामध्ये मी पाणी ठेवून देते शिजायसाठी. तर इथे बघू कसं झाले भाजी, बघू शकता असे मस्त असे झाले. तर थोडंसं पाणी आहे ते सुकू देऊ. थोड्या वेळाने मी उतारून घेते. इथे मी घेऊन आले, बघू शकता भाजी गवारची कशी मस्त असे बनून रेडी झाले. दाखवते तुम्हाला मी. हे असे मस्त असे बनून रेडी झाले. तर आता मी जेवून घेते. जेवण पण वाढते, थाटा घेऊन आले आणि वाढून घेते आणि जेवते.
इथे मी जेवून घेते, बघू शकता जेवायला बसले, नंतर तुम्हाला भेट.
तर आता आमचं जेवण पण झाले <laughs> आणि सरस्वती झोपले आणि मी पण झोपते आता. आणि व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.